सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते उद्या शेवटचा आणि चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चौथा आणि शेवटचा श्रावण श्रावणी सोमवार आलेला आहे बघा श्रावणाला सुरुवात झाली आणि चौथा श्रावणी शेवटचा सोमवारसुद्धा आलेला आहे बघता बघता दिवस गेले महिन्याची श्रावण महिन्याची आपण अगदी आतुरते वाट बघत होतो आणि श्रावण महिन्याची म्हणजे सांगता सुद्धा होणार आहे आता भाद्रपदाला सुरुवात होणार आहे तर उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे अतिशय प्रभावी दिवस आहे पुन्हा वर्षभर अशी संधी येणे नाही असं म्हटलं तरी काही वावगं नाही तर उद्या सर्वांनी संपूर्ण शिव कुटुंबाची सेवा करायची आहे आणि उद्याची शिवामूट असणार आहे जवस बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की तांदळाची जवस अर्पण करावी की गव्हाची जवस अर्पण करायची तर उद्या सर्वांनी महादेवांच्या शिवपिंडीवर शिवामूठ म्हणून गव्हाची जवस अर्पण करायची आहे महिलांनो तुमच्याकडं साठवणुकीला गहू असेल त्यातील सुद्धा तुम्ही मूठ दोन मूठ गव्हाची जवस काढून घ्यायची आहे आणि ती अर्पण करायची आहे गव्हामधील जवस कधीच फेकून देत जाऊ नका महिलांनो तुम्ही दळाईमध्ये जरी टाकली ना तर त्यात इतके प्रोटीन असतात की आपले काही पोटाचे विकार असतात ते सुद्धा दूर होतात आणि तुम्हाला म्हणजे दर सोमवारी जरी तुम्ही महादेवांना जवस अर्पण केली असं नाही की श्रावणाच्याच सोमवारी चौथ्या सो सोमवारीच आपण महादेवांना जवस अर्पण करू शकतो तुम्ही इतर सोमवारी सुद्धा वर्षभर सुद्धा सोमवारी तुम्ही महादेवांना जव अर्पण करू शकता खूप प्रभावी ठरते तर जवस महादेवांना खूप प्रिय आहे आणि उद्या चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवार आहे शिवामूट असणार आहे गव्हाची जवस तुम्हाला पूजेच्या दुकानात जवस मिळून जाणार आहे किंवा किराणा मालाचं दुकान असेल तिथंसुद्धा तुम्हाला गव्हाची जवस मिळून जाणार आहे, आहे। तांदळाची जवस अर्पण करायची नाही आहे तर गव्हाचीच जवस अर्पण करायची आहे मुलांकडूनसुद्धा सेवा करून घ्यायची आहे घरातल्या प्रत्येकाने महादेवांना उद्या शिवामूठ म्हणून गव्हाची जवस अर्पण करायची आहे तर उद्या सर्वांनी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील सुद्धा अभिषेक करायचा आहे उद्या सर्वांनी सुद्धा सेवा करा आणि महादेवांच्या सुद्धा सेवा करायची आहे अशी सुन संधी पुढं वर्षभर येणे नाही तर उद्या सर्वांनी मंदिरातसुद्धा जायचं आहे घरात आपलं घरदार महिलांनो स्वच्छ करून घ्यायचं आंघोळीनंतर आपल्या देवघरातील शिवपिंडीवर आधी दुधाने किंवा पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने छान अशा साध्या सोप्या पद्धतीने महादेवांच्या शिवपिंडीची पूजा करायची आहे चंदन घसून घ्यायचं आहे चंदनाची पावडर असेल तुमच्याकडं तर ओल्या स्वरूपात करून ती चंदनाची पावड चंदन, चंदन लावायचं आहे भस्म असेल भस्म अर्पण करा बेलाची पानं जेवढी बेलाची पानं असतील ना एकाका होईना बेलाच्या पानाला चंदनाचं बोट लावायचं आहे किंवा एखाद्या काडीने ओम नम शिवाय लिहिता आलं तुम्हाला च बेलाच्या पानावर तर नक्की लिहा आणि पालथ्या स्वरूपात चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर येईल अशा पद्धतीने तुम्हाला शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचे आहे पांढरी फुलं अर्पण करायची आहे आणि मूडभर जवस घरी सुद्धा अर्पण करा आणि महादेवांच्या मंदिरातसुद्धा अर्पण करायचे आहे उद्या देवघरात महिलांनो एक अखंड दिवा चालू करूनच ठेवा अंधार होणार नाही सकाळी किंवा रात्री आपल्या देवघरात याची काळजी घ्यायची आहे आणि दिव्यात जो नेहमी दिवा लावतात देवघरात तोच घ्या घसून पुसून घ्या दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करा दिव्यात तेल टाका नाहीतर तुपाचा असेल फुलवाट टाका तेलाचा असेल दुहेरी वाट टाका आणि कुठल्याही दिव्यात एक कापूर वडी जरूर टाका कापराच्या वासाने महादेव प्रसन्न होतात आणि घरातले जे दुःख दारिद्र्य त्यांचा नाश महादेव करत असतात म्हणून उद्या आपल्या दिव्यात जरूर टाका उद्या महादेवांच्या मंदिरात सुद्धा सर्वांनी जायचं आहे तुम्ही सकाळी जा किंवा प्रदोष काळात संध्याकाळी जरी गेला साडेपाच नंतर तरीही चालेल बरोबर जाताना सर्व महादेवांना प्रिय वस्तू बरोबर घेऊन जायचे आहे मंदिरात जाताना दूध दही किंवा पंचामृत स्वच्छ पाणी महादेवांच्या प्रिय वस्तू बेल फूल किंवा एखादं फे फळ किंवा तुम्हाला पाच फळांचा महादेवांना नैवेद्य दाखवायचा असेल तुम्ही ते सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा धोत्र्याचं फळ मिळालं तुम्हाला ते सुद्धा तुम्ही घेऊन जायचं आहे खडी साखरेचा किंवा गुळाचा नैवेद्य दाखवायला किंवा तुम्ही काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य बनवलेला असेल तोसुद्धा महादेवांना तुम्ही अर्पण करू शकता किंवा नुसता दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला ना दूध साखरेने सुद्धा आपले देवता नक्कीच प्रसन्न होतात मंदिरात गेल्यानंतर शांत बसा तिथं तुम्हाला जर जागा मिळत असेल जास्त वेळ बसायला तर तुम्ही रुद्र अभिषेक केला साधा साध्या सोप्या पद्धतीने आधी पाण्याने नंतर दुधाने दह्याने मदाने साखरेने तुपाने किंवा चंदनाने सर्व पदार्थ महादेवांना अर्पण करायचे पुन्हा स्वच्छ पाण्याने बेल फूल अर्पण करायचं चंदन भस्म अर्पण करायचं एखादा हार नेलेला असेल महादेवांना अर्पण करा साध्या सोप्या पद्धतीने उद्या घरातसुद्धा पूजा करा आणि महादेवांच्या मंदिरात सुद्धा पूजा करायची आहे अशी संधी पुन्हा वर्षभर नाही म्हणून सर्वांनी महादेवांच्या मंदिरात जरूर जा महिलांनो महादेवांच्या मंदिरात महिलांनी किंवा दादांनी महादेवांच्या मंदिरात एखादा तुपाचा दिवा लावता आला तुम्हाला तर नक्की लावा त्या तुपाच्या दिव्यात सुद्धा तुम्हाला एक कापूर वडी टाकायची आहे बरोबर जाताना दोन चार कापूर वड्या बरोबर घेऊन जा दिव्यात सुद्धा एक कापूर वडी टाका आणि महादेवांची पूजा सेवा झाल्यानंतर महादेवांना कापराने ओवाळायला विसरू नका सर्वांनी कापराने ओवाळायचं आहे जास्त वेळ आरतीला नाही मिळाला तुम्हाला किमान एक कापूर वडी जाळून घ्यायची आणि महादेवांना ओवाळून घ्यायची आरती घ्यायची स्वतः मुलं बाळ आलेले असतील मुलांना सुद्धा आरती द्या खूप प्रभावी ठरते ही सेवा सुद्धा उद्याची शिवामूठ जवस असणार आहे जवस गव्हाची जवस उद्या घरात सुद्धा जवस अर्पण करा आणि महादेवांच्या मंदिरात सुद्धा जवस जवसची मूठ शिवामूट अर्पण करायची आहे शिवामूठ कधी पण हुबी अर्पण करायची आहे तुम्हाला एका हाताने शिवामूट अर्पण करावी दुसऱ्या हाताने थोडं थोडं जल पाणी अर्पण करत करत महादेवांना शिवामूट अर्पण करायचे आहे मुलांकडून सुद्धा शिवामूट अर्पण करून घ्यायची आहे आता एकवीस जवस आणि एक बेलपत्राचा उपाय सांगत आहे शिवामूठ वेगळी अर्पण करायची आहे आणि एकवीस जवसांचा उपाय आपल्याला वेगळा करायचा आहे तर काय करायचं जवस मोजून घेऊन जा तिथं आपल्याला मोजायला वगैरे वेळ नाही मिळाली एखादा दाना जास्त झाला किंवा कमी झाला असं चालणार नाही एकवीस जवसाचे दाणे घ्यायचे आहे तुम्हाला मोजूनच घेऊन जा एखाद्या कागदात वगैरे बांधून घेऊन जा म्हणजे तिथं गेल्यानंतर उजव्या हातात ते जवसाचे दाणे घ्यायचे त्यावर एक बेलपत्र ठेवायचं आहे आणि तुम्हाला जी इच्छा आहे मुलांबद्दल तुमच्याबद्दल पतीबद्दल घरातल्या इतर सदस्यांबद्दल तुम्हाला जी इच्छा आहे कितीही कठीण इच्छा असू दे घर दार लग्न संतान लक्ष्मी प्राप्ती धनप्राप्ती आरोग्य प्राप्ती सर्व इच्छा पूर्ण करणारी ही सेवा आहे एकवीस जवस आणि त्यावर एक बेलपत्र हातात ठेवून उजव्या हातानेच ही सेवा करायची आहे तुम्ही डावखोरे असले तरी पण तुम्हाला उजव्या हातानेच ही सेवा करायची आहे उजव्या हातात या वस्तू घ्यायच्या दोन शिवशंकरांना तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे इच्छा बोलताना कुणाच विषयी निंदा नालस्ती करू नका तुम्ही आणि आपले मा आपण आणि आपले महादेव आपल्यामध्ये तिसरं कुणीच नाही अशा पद्धतीने हृदयापासून महादेवांना प्रार्थना करायची आणि ते एकवीस जवस आणि बेलपत्र सह महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे ही सेवा एकवीस जवसांची आणि एक, एक बेलपत्राची सेवा कधीच खाली जाणार नाही ही सेवा करून तर बघा महिलांनो दादांनो किंवा विद्यार्थी करत असतील सर्वांनी ही सेवा केली तरी काहीही हरकत नाही सर्वांना अनुभव एका क्षणात येईल तुम्ही खाली हात घरी येणार नाही ही सेवा कधीच खाली जाणार नाही शेवटचा श्रावणी सोमवार आहे ही वर्षभर आपल्याला पुढं वर्षभर अशी संधी नाही म्हणून सर्वांनी शिवा पण अर्पण करायचं आहे आणि घरातून बरोबर जाताना एकवीस जवळ सुद्धा मोजून घेऊन जायचे आहे त्यावर एक बेलपत्र ठेवायचं उजव्या हातात घ्यायचं मनातील इच्छा बोलून महादेवांना अर्पण करून दिवा लावून द्यायचा छान अशी पूजा करायची आहे शांत चित्ताने बसा किमान अकरा वेळा किमान अकरा वेळा ओम नम शिवाय ओम नम शिवाय आपल्यामध्ये आणि महादेवांमध्ये तिसरा कोणीच नाही उद्या याची नक्की काळजी घ्या हा काय करतो तो काय करतो माझ्याविषयी अशी कुठलीच चिंता ठेवू नका निंदा नालस्ती ठेवू नका सर्व काही आपल्या भोलेनाथांवर आपल्या स्वामींवर सोपवून द्यायचं आहे आणि मग बघा तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार होता सेवा करताना कुणाच विषयी बोलायचं नाही किंवा हा त्रास देतो त्रोत त्रास देतो कितीही मोठा शत्रू असू द्या गुडघे टेकून देईल असा हा एकवीस जवसांचा आणि एक, एक बेलपत्राचा हा प्रभावी उपाय ही सेवा आहे खूप सुंदर अनुभव देणारी सेवा आहे सर्वांनी करून तर बघा केलेली सेवा वाया जाणार नाही उद्या महादेवांच्या मंदिरातून घरी येताना खाली हात येऊ नका घरातून जाताना पण खाली हात जाऊ नका महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू बरोबर घेऊन जा आणि मंदिरातून सुद्धा खाली हात येऊ नका मंदिरातून आपण जे अभिषेक घातलेलं तीर्थ जलाधरीचे इथून थोडं का होईना चमचा दोन चमचे घरी घेऊन यायचं आहे आणि एक बेलपत्र महादेवांना कुणी अर्पण केलेलं आहे बघू नका तुमच्या हातात जे बेलपत्र येईल महादेवांचा प्रसाद तो घरी घेऊन यायचा आहे किंवा तुम्ही खूप त्रासात आहात कष्टात आहात कुणालाच तुमचं दुःख तुम्हाला सांगता येत नाही त्या व्यक्तीने महादेवांसमोरच थोडस तीर्थ पिऊन घ्यायचं आहे आणि बेलपत्र खाऊन घ्यायचं आहे बघा कितीही त्रासात असाल संकटात असाल क्षणात महादेव नक्कीच मार्ग काढतील असं कुठलंच संकट नाही महादेवांपुढं टिकून राहील क्षणात तुमच्या संकटावर मार्ग नक्कीच निघेल म्हणून उद्या महादेवांच्या मंदिरातून येताना या वस्तू घरी घेऊन यायच्या आहे घरात कुणाचं आरोग्य नीट नसेल घरात अशांतता असेल लक्ष्मी टिकत नसेल आरोग्य कुणाचं नीट नसेल त्या व्यक्तीला सुद्धा हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे मुलं तापट स्वभावाची आहे ऐकत नाही आई वडिलांचं स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घेतात तर महिलांनो मुलांना सुद्धा तुम्ही हे तीर्थ गुपचूप जरी दिलं प्यायला काहीही हरकत नाही पाणी वगैरे मागतील मुलं थेंबर तीर्थ उद्या महादेवांचं हे तीर्थ जलाधारीच्या इथून थेंबर तीर्थ मुलांच्या पाण्यातसुद्धा तुम्ही पा टाकून दिलं आणि मुलांना प्यायला दिलं तर काहीच हरकत नाही मुलं ऐकत नसतील जिद्दी स्वभावाची असतील काही ना काही वाईट करून घेत असतील स्वतःचं आईवडिलांना उलट उत्तरं देत असतील अशा तापट मुलांना तर आवर्जून महादेवांचं हे तीर्थ आणि एक बेल पत्र खाल्लं मुलांनी उद्या शिवपिंडीवरील प्रसाद तर अतिशय उत्तम कितीही मुलं तुमची तापट स्वभावाची असतील जिद्दी स्वभावाची असतील त्यांची बुद्धी तीक्ष्ण नसेल अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल किंवा शिक्षण झालेलं आहे मुलांचं नोकरी वगैरे त्यांना कुठंच प्रगती मिळत नसेल नोकरीत यश मिळत नसेल पगार वाढ होत नसेल किंवा हवी तशी नोकरी मिळत नसेल कुठल्याही संकटांवर मार्ग निघणारी ही सेवा आहे म्हणून आईने किंवा वडिलांनी मुलांना तीर्थसुद्धा प्यायला द्यायचं आहे आणि एक एक कवळं जरी बेलपत्र आणलं तुम्ही मुलांना खायला नक्की द्यायचं आहे तुमच्या घरात अडी अडचणी असतील पैसाच टिकत नाही तर काय करायचं आहे महिलांना ದೊಡ್ಡ no, एक बेलपत्र घरात आणायचं आणि आने आपल्या तिजोरीत जरी ठेवलं ना तुम्ही महादेवांना प्रार्थना करा की माझ्या घरात लक्ष्मी अखंड टिकून राहू द्या एवढंच जरी बोलला आणि तुम्ही तुमच्या तिजोरीत एक बेलपत्र वर्षभर सांभाळून ठेवायचं आहे बेलपत्र काही खराब होणार नाही फक्त वाळलं वगैरे तरीही चालेल पण बेलपत्र उद्या तुम्ही तुमच्या तिजोरीतसुद्धा ठेवू शकतात तुमच्या घरात कशालाच कधी कमी राहणार नाही धन धान्य पैसा सुख शांती नक्कीच टिकून राहील अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घराजवळ एखादं बेलाचं झाड असेल बेलाच्या झाडाला सुद्धा दूध पाणी अर्पण करा एखादा गुळाचा खडा बेलाच्या झाडाखाली एखाद्या कागदावर ठेवून द्या ओम नम शिवाय ओम नमः शिमा शिवाय किमान अकरा वेळा मंत्र जपा एखादा तुपाचा दिवा लावता आला बेलाच्या झाडाखाली अतिशय उत्तम शिवशंकरांची महादेवांची ही प्र प्रभावी सेवा आहे नक्की ही सुद्धा सेवा करा उद्या चुकून सुद्धा महिलांनो घरातून दूध दही जवस या वस्तू अजिबात कोणाला देऊ नका बेल फूल, जरी कोणी तुमच्याकडे मागत असेल की महादेवांच्या सेवेसाठी बाई। तर देऊ नका ते आणतील तुम्ही तुमच्या घरातली लक्ष्मी महादेवांच्या प्रिय वस्तू कुणालाच देऊ नका ज्याला सेवा करायची आहे ते या गोष्टींची काळजी घेऊन स्वतः नक्कीच आणतील तुम्ही स्वतःहून घरातल्या या वस्तू तरी अजिबात देऊ नका महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू सोमवारी तरी आपल्या घरातून कधीच देऊ नका आणि संध्याकाळी कधीच संध्याकाळी सुद्धा या वस्तू महिलांना आपल्या घरातून कधीच देऊ नका छोट्या मोठ्या चुका होऊन जातात पण आयुष्य भर भोग भोगावे लागतात म्हणून उद्या तरी अशी चूक करू नका तुमच्याकडं कुणी कितीही मागू द्या दूध दे बाई पाणी किंवा दही दे पंचामृत तयार करायचं आहे किंवा जवस माझ्याकडं नाही शिवा मूठ अर्पण करायचे आहे मिळून जाईल दुकानात सर्व साहित्य मिळून जाईल जवस काही महाग नाही तुम्हाला मिळून जाईल एखाद्या किराणा दुकानात मिळून जाईल ज्यांना हवी आहे जवस महादेवांना अर्पण करायला आधीच आपली तयारी आदल्याच दिवशी महादेवांना शिवप्रिय प्रिय वस्तू आपण आदल्याच दिवशी सर्व आणून ठेवाव्या म्हणजे दुसऱ्या दिवशी आपली घाई गडबड होत नाही आणि कुणाकडं मागावं लागत नाही उद्या महादेवांच्या मंदिरात जाऊन आपण महादेवांची सेवा तर करतोच महादेवांच्या मंदिरात नंदी महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे नंदी महाराजांना दूध पाणी अर्पण करा बेल फूल अर्पण करा काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा महादेवांची सेवा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपण नंदी महाराजांची सेवा करत असतो उद्या एखादी गाय तुम्हाला दिसली सकाळी किंवा संध्याकाळी तर गायीला गो मातेला सुद्धा एखादी ताजी चपाती तूप गुळ लावून स्वतःच्या हाताने नक्की खाऊ घाला कितीही प्रखर पितृदोष असू द्या श्रावण महिन्याच्या सोमवारी गोमातेला जी व्यक्ती ताजा घास खाऊ घालते त्या व्यक्तीला प्रखर पितृदोषातून मुक्तता मिळते सर्व पित्र तृप्त होतात त्या व्यक्तीवर आणि ज्या अडीअडचणी येतात पितृदोषामुळे घरात लेकरा बाळांना त्या अडीअडचणी क्षणात नष्ट होतात महादेवांची अखंड कृपा त्या व्यक्तीवर होते म्हणून उद्या एखादी गाय दिसली तर तिला असंच पाठवू नका तिला काहीतरी गोडाचा नैवेद्य साधी ताजी चपाती घ्या महिलांनो किंवा दादांनो तूप गुळ लावा गाईचं तूप असेल गाईचं तूप लावा गुळाचा खडा ठेवा आणि गोमातेला स्वतःच्या हाताने तूप गुळ लावलेली चपाती जरूर खाऊ घाला महादेवांच्या मंदिरात सुद्धा छान अशी सेवा करायची आहे उद्या महादेवांच्या मंदिरात तुपाचा दिवा अवश्य लावा आणि त्या तुपाच्या दिव्यात एखादी कापूरवडी जरूर टाका खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला तुमच्या जीवनातील जो अंधार आहे तो नक्कीच दूर होईल आणि सोन्यासारखा प्रकाशमय तुमचं जीवन होणार आहे मुलांची सोन्यासारखी प्रगती होईल म्हणून प्रत्येक आईने वडिलांनी मुलांसाठी तरी महादेवांच्या मंदिरात एखाद्या दे कोपऱ्याला लावला किंवा महादेवांच्या मंदिराच्या दाराच्या इथं लावला तुम्ही तरीही चालेल उंबरठ्या जवळ महादेवांच्या मंदिराच्या बाहेर जरी लावला तरीही चालेल पण एक तुपाचा दिवा त्यात वडी टाकून एक दिवा जरूर लावा घरात उद्या संध्याकाळी प्रदोष काळात महादेवांची आरती अजिबात विसरू नका सर्वांनी आरती जरूर करायची आहे कापूर आरती करायची आहे नंतर तुमच्याकडं कापूर आरती झाल्यानंतर आधी गणपती बाप्पांची देवी आईची महादेवांची आपल्या स्वामींची जेवढ्या आरत्या करायच्या तेवढ्या आरत्या करायच्या नंतर कापूरबरोबर आपल्याला लोबान किंवा गुगल आणि दोन लवंग जाळायचे आहे घरात संपूर्ण हा कापूर धूप पसरवायचा आहे नंतर ते कापराचं भांडं महिलांनो उंबरठ्यावर नेऊन ठेवा एक दोन कापूर वडी जास्त जाळायचे आहे पण उंबरठ्यावर सुद्धा तो कापूर जळू द्या जसा जसा तो कापराचा धूप पसरेल लवंगा जळतील धूप किंवा लोबान गुगल या वस्तूंनी घरातली नकारात्मकता दूर होत असते आणि आपल्या घरातलं वातावरण दैवी शक्तिमय सकारात्मक बनतं त्या घराला कधीच कुणाची नजरबाधा होत नाही ज्या अडीअडचणी असतात संपून जातात वास्तुदोष असतात नष्ट होतात मुलांच्या अडचणी संपून जातात आणि मुलांना रात्रंदिवस प्रगतीचे मार्ग उघडे होत असतात मुलांची खूप खूप प्रगती व्हायला सुरुवात होते पतिदेवांची प्रगती होते तुम्ही काही काम करत असताल असाल महिलांनो प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागतं घरात अखंड लक्ष्मी टिकून राहते पैसा टिकून राहतो आणि अशा घरात कशालाच कमी राहत नाही म्हणून उद्या कापूर आरती संध्याकाळी कापूर आरती झाल्यानंतर आपण लोबान किंवा गुगल जाळा कापरावर आणि दोन लवंग जाळून हे भांडव उंबरठ्यावर जरूर ठेवा उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुमच्याकडे जर एकशे आठ बेलाची पानं असतील तर महादेवांच्या शिवपिंडीवर ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत करत एक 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 बेलपत्र अर्पण करायचं आहे किंवा तुम्हाला जर महा महादेवांची एकशे आठ नावं पाठ असतील तर तुम्ही एक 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 नाव घेत घेतसुद्धा तुम्ही एक एक, एक बेलपत्र महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे ही सेवा तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला मंदिरात जाऊन करायची असेल तर अतिशय उत्तम ज्यांना मंदिरात जाता येईल त्यांनी उद्या मंदिरात जरूर जा ज्यांना नाही मंदिरात जाता येत काही का वयोवृद्ध लोक असतील त्यांनी घरात जरी सेवा केली तरीही चालेल उद्या एक माळ आपण नित्य सेवा करतो त्यात एक माळ तरी ओम नम शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राची जरूर घ्यायची आहे आणि एकशे आठ बेलपत्रांची ही सेवा नक्की करा आता तुमच्याकडे एकच बेलपत्र आहे मग सेवा कशी करायची तर मग तेच तुम्ही पाण्याने धुवून धुऊनसुद्धा एकशे आठ वेळा तेच तेच बेलपत्रसुद्धा अर्पण करू शकतात बेलपत्र कधी शिळ होत नाही महादेवांच्या मंदिरात गेला आणि बेलपत्र तुम्हाला नाहीच मिळालं कुणीही वाहिलेलं बेलपत्र थोडंसं पाण्याने धुवून घेतलं तुम्ही आणि तेच बेलपत्र तुम्ही सेवेसाठी वापरलं तुम्ही स्वतःच्या हाताने महादेवांना अर्पण केलं तरीही चालेल तुमचं फळ तुम्हालाच मिळणार आहे आणि ज्या व्यक्तीने ते बेलपत्र वाहिलेलं आहे त्यांचं फळ त्यांनासुद्धा मिळणार आहे आणि तुम्ही ते पुन्हा धुवून जेव्हा तुम्ही स्वतः तुम्हाला तुम्हालासुद्धा फळ मिळणार आहे असं नाही की त्या व्यक्तीचं बेलपत्र तुम्ही घेतलं तर सर्व पुण्यफळ त्यालाच मिळेल असं नाही ते बेलपत्र तुम्ही धुवून वापरू शकतात